आपण आता हायवेला आलेलो आहेत. तुम्हाला थोडंफार आपला हायवे दाखवतो. जोरात कामं सुरू आहेत. असं म्हणतात मंथ ऑफ मेपर्यंत हा ब्रिज कंप्लीट व्हायला पाहिजे. झाला तर वेल अँड गुड. जो आयडियली किती वर्षातून बंद होता, फायनली सुरू झाला आहे ब्रिज. तरी अमू हे झाले रे, पहिले एवढे नव्हते ना. हां, काम जोरात आहे. आम्ही लास्ट टाइम दिवाळीमध्ये आलो होतो ना, हे पोल बिल काही नव्हते. आता बघा, ओ हो हो हो, क्या बात आहे. होईल होईल, मेपर्यंत आरामात काम होईल वाटतं. सिरियसली असं वाटतंय. सही रे, पोल उप उभे राहिले, क्या बात आहे. कारण मी जेव्हा हां दिव हां चिपळूणला पण सेम असेच काम उभे आहेत. आता चिपळूणला पण, पाळीला पण सर्वीकडे ब्रिजचे कामं सुरू आहेत ना अशी. हे बघा, हा बघा, फूड पण झालं यार. काम सॉलिड सुपर जोरामध्ये आहे. ह्या इकडे पण रस्त्याला कामं चालू आहेत आणि हा पूर्णपणे पोल तर रेडीच केलेत खांब. हा बघा, हा पोल इथपर्यंत झालेला आहे एवढा.